पपईमध्ये पाऊस पडल्यानंतर फवारणी का करावी, एखादं बुरशीनाशक का घ्यावं, त्याचं कारण असं आहे मित्रांनो की पपईच्या देठाजवळ असा थोडासा खोलगट भाग असतो आणि तिथं पाणी साचतं. पाणी साचल्यामुळं काय होतं का तिथं पाण्याने आपल्या बुरशी धावते. तिथं बुरशी लागू नये म्हणून तिथं फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे बघा. आणि जर आपण फवारणी नाही केली तर सात ते आठ दिवसानंतर आपल्याला तिथं बुरशी आल्यासारखे दिसते किंवा देठाला असं सडतं आणि पपई ॲटोमॅटिक गळून जाते. कि किंवा ह्यो असा रिंग स्पॉट व्हायरसचा सुद्धा प्रमाण होतो. तर यासाठी तर यासाठी अँट्राकॉल कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे हे बायर कंपनीचं आणि त्याचं कॉम्बिनेशन त्याला जोड ॲलिट हे सिस्टमॅटिक फंगिसाईड आहे. ह्या दोन बुरशीनाशकाने त्याला बुरशी लागणार नाही. आणि त्या रिंग स्पॉट व्हायरससाठी स्पीडिन म्हणून एक औषध आहे, तर ती फवारणी केल्यानंतर ते रिंग स्पॉट व्हायरससुद्धा गायब होतो. या स्पीडींना फळांवर एकदम चकाकी येईल ह्या अशा पद्धतीनं.